तर नमस्कार मित्रांनो, आपल्याला लाडकी बहीण योजनेसाठी आपण तर नमस्कार, आपल्या लाडकी बहीण योजनेसाठी आपल्याला आपण बरेच वेळा आता नेटवरती बघितले की आधार सीडिंग असेल त्याच अकाउंटवरती महिलांच्या पैसे जमा होणार आहेत. तर खात्याला, ज्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक आहे तिथंच मिळणार आहेत किंवा आधार सीडिंग जिथं आहे तिथं मिळणार आहे. तर नक्की आधार सीडिंग काय आहे आणि कोणाचं कोणाचं आधार सीडिंग आहे आणि कोणत्या बँकेला तुमचं आधार कार्ड लिंक आहे कसं चेक करायचं, यासाठी आपल्याला एक सोपी प्रोसेस बघायची आहे. तर ती प्रोसेस अशी आहे की आपल्याला सर्वप्रथम गुगलवरती जायचं आहे. गुगलवरती जाऊन UIDAI ही आधार कार्डची वेबसाईट आहे, या वेबसाईटवर क्लिक करून आपल्याला आधार कार्डच्या मेन वेबसाईटवरती जायचं आहे. त्यानंतर इथं जाऊन लँग्वेज सिलेक्ट केल्यानंतर आपण आधार कार्डच्या मेन वेबसाईटवरती इथं पोहोचतो. तर इथं माय आधारमध्ये आपल्याला इथं चेक बँक सीडिंग स्टेटस असं आपल्याला दिसेल. आपल्याला माय आधारमध्ये गेल्यानंतर इथं बँक सीडिंग स्टेटस दिसेल. आधार सर्व्हिसेसमध्ये हा खाली बँक सीडिंग स्टेटस दिसतो. या बँक सीडिंग स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. बँक सीडिंग स्टेटसवर क्लिक केल्यावर आपल्याला इथं पूर्ण हे पेज ओपन होईल. या पेजमध्ये आपल्याला इथं बँक सीडिंग स्टेटस दिसतंय. तर ह्या बँक सीडिंग स्टेटसवरती क्लिक करून आपल्याला आधार कार्डचा इथं आपला नंबर टाकायचा आहे आणि हा खाली दिलेला कॅप्चा टाकायचा आहे. त्यामुळं कॅप्चा आणि आधार नंबर आपला व्यवस्थित टाकावा. त्यानंतर आपला जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्याला एका मिनिटामध्ये आपल्याला एक OTP येईल, तो OTP तिथं टाकायचा आहे. तर आपण OTP टाकून घेऊया त्याच्यामध्ये. तुम्ही आधार कार्डची वेबसाईट शक्यतो संध्याकाळी ओपन केली तर जरा बरं पडेल, कारण दिवसभर आधार कार्डचा सर्व्हर डाऊनचा हा प्रॉब्लेम चालू आहे. त्यामुळे संध्याकाळी निवांत तुम्ही 8-9 नंतर चेक केला तरी तुम्ही त्याचा स्टेटस बघू शकता. त्यानंतर इथं लॉग इन केल्यानंतर आपल्याला असं काही इंटरफेस दिसेल. त्यामध्ये तर ते तुम्हाला इथं जर तुम्हाला काही प्रॉब्लेम वाटत असेल तर परत आपण एकदा ह्या गोष्टी चेक करू शकतोय. तर इथं आत्ता मला दाखवतंय ते माझं सारस्वत बँकेचं अकाउंट आहे. लास्ट अपडेटेड बँक अकाउंट आहे ते 20/5/2023 आहे. त्यामुळं हा तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. मी इथं तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या की हा स्टेटस असा दिसणार आहे. सगळ्यात सोपी पद्धत आहे.
तुम्हाला की.
तुमचं जर बँक अकाउंट तुम्हाला चेक करायचं असेल की कुठल्या बँकेला लिंक आहे, कारण मी आता हे बँक अकाउंट वापरत नाही, पण माझ्या याला बँक सीडिंग स्टेटस हा ॲक्टिव्ह दाखवतोय आणि सारस्वत बँकेचा दाखवतोय. त्यामुळं मला जे DBT through म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर थ्रू जे पैसे येणार आहेत किंवा माझ्या घरी माझ्या बहिणीला माझ्या आईला जे पैसे येणार आहेत ते आधार बँक जे लिंक आहे त्यालाच येणार आहेत. त्यामुळं आपले सगळ्यांनी आपले बँक अकाउंट्स तुम्ही जरी खातं लाडकी बहीणचा अर्ज भरताना दुसरं खातं दिलं असेल तरीसुद्धा तुमच्या आधार कार्डला व्यवस्थित ज्या बँकेला तुमचं आधार कार्ड लिंक आहे त्या अकाउंटवरतीच तुमचे पैसे येणार आहेत. त्यामुळं नाहीतर कसं होणार, नंतर पैसे मिळाल्यावर तर आपण गोंधळून जाऊन की आपण अकाउंट दिलं होतं आणि त्या अकाउंटला पैसे आले नाहीत असं व्हायला नको. आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे जर तुमचं एखादं कर्जाचं खातं असेल त्याच्यावर तुमची थकबाकी असेल किंवा तुम्ही हप्ते भरायचे आहेत तर जे लाडकी बहीण योजनेचे जे फॉर्म किंवा जे पैसे येणार आहेत ते बँकवाले त्या अकाउंटवरून तुमच्या मायनस करू शकत नाहीत. ते 3000 रुपये तुमचे स्वतःचे आहेत, तुम्ही ते पैसे काढून वापरू शकता. त्या पहिला मित्रांनो, जर तुम्हाला माहिती असेल, तुमच्याकडे मोबाईल आहे, तुम्हाला जर ही प्रोसेस इथं तुम्ही प्रोसेस बघून तुम्ही ती प्रोसेस पूर्ण बघून घ्या, करा आणि आपल्या घरात तुमच्या आईचे, आईचे, बहिणीचे वगैरे ज्यांचे पण बँक अकाउंट्स तुम्हाला चेक करायचे की कुठल्या बँकेशी आपला आधार कार्ड कनेक्ट आहे, तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर कोणाला याबद्दल माहिती नसेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Nokari Baghaच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.